सहकार क्षेत्राला देशाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा स्तंभ बनवण्यासाठी केंद्र सरकार निरंतर कार्यरत. आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त आयोजित संमेलनात सहकार मंत्र्यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या आठ ते दहा जुलै दरम्यान रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर. भारत रशिया वार्षिक परिषदेत होणार सहभागी. हाथरस सत्संग दुर्घटनेप्रकरणी नजफगड इथून मुख्य आरोपी देवप्रकाश मधुकरला अटक, आज न्यायालयात हजर करणार. पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीचा दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर. राज्यातील कृषी ग्रामीण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांची दखल. ब्रिटनमध्ये चौदा वर्षानंतर सत्तापालट, हुजूर पक्षाचा दारुण पराभव. नवे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्याकडून ब्रिटनच्या पुनर्बांधणीचा संकल्प व्यक्त. भारत आणि झिम्बाब्वे यांच्या टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ उतरणार मैदानात. युरो चषक फुटबॉल स्पर्धेत फ्रान्स आणि स्पेनची उपांत्य फेरीत धडक. आणि देशाच्या अनेक भागात जोरदार पाऊस. गुजरात आणि उत्तराखंडला मुसळधार पावसाचा इशारा. खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रा तात्पुरती स्थगित. नमस्कार.